नमस्कार, नेहा उवाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी नेहा हरदास. आपण मागच्या व्हिडिओपासून बघत होतो लग्नसराईमध्ये गेस्ट म्हणून तुम्ही जर जाणार असाल तर तुम्ही कसे कपडे वापरले पाहिजेत. गेल्या वेळेला आपण साडीचं कॉम्बिनेशन कसं करू शकतो त्याच्याबद्दल बोललो होतो. मला आता ड्रेसबद्दल सुद्धा सांगायला आवडेल. शिवाय आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मुलांना पण जर का काही कॉम्बिनेशन्स करायचं झालं ड्रेसचे तर तुम्ही कसे करू शकता. नॉर्मली जर तुम्ही कपल म्हणून जाणार असाल तर आजकाल तरी ट्विनिंग वगैरे खूप महत्त्वाचं असतं बाबा, कारण फोटो फोटो चांगले आले पाहिजेत. तर असे कुठले कपडे आहेत जे प्रत्येक मुलांनी त्याच्या वॉर्डरोबमध्ये ठेवावेत, म्हणजे तुमच्या गर्लफ्रेंडसोबत किंवा तुमच्या बायकोसोबत मिक्स अँड मॅच करता येईल आणि नक्की तुमचे फोटो छान येतील, कपल फोटोज. याच्यामध्ये सगळ्यात एक महत्त्वाचा रंग आहे तो म्हणजे गोल्डन, मॅट गोल्डन कलरचा कुर्ता, कारण मुलं काही असं खूप झगझगीत गोल्डन कलरचं काही वापरत नाहीत. तर मॅट गोल्डन कलरमध्ये एक कुर्ता तुम्ही ठेवू शकता, एक कुर्ता तुम्ही ठेवू शकता सिल्व्हर कलरमध्ये आणि तिसरा थोडासा बेज कलरमध्ये, ज्याच्यासोबत तुम्ही खूप वेगवेगळे जॅकेट्स ट्राय करू शकता. घरातलीच जेव्हा लग्न असतात ना त्यावेळेला तुम्हाला खूप ऑप्शन्स असतात. तुम्ही बंद गळा वापरू शकता, तुम्ही शेरवानी वापरू शकता, तुम्ही आणि पण बरेच कपडे वापरू शकता वेगवेगळे स्टाईलवाले. पण गेस्ट म्हणून जेव्हा तुम्ही जाता तेव्हा इतकं सगळं घालून कोणी जात नाही. मग अशा वेळेला तुम्ही जर का कुर्ते दोन तीन प्रकारचे ठेवलेत आणि त्याच्यावरती खूप बेसिक कलर किंवा बेसिक प्रिंटमधली काही जॅकेट्स ठेवली, म्हणजे जी आपण मोदी जॅकेट्स म्हणतो तर तशी, किंवा मग अजूनही काही मार्केटमध्ये नवीन नवीन प्रकार येत असतात, तर तसं जर तुम्ही काही स्टाईल केलं तर साडीसोबतच्या कॉम्बिनेशनमध्ये ते खूप छान दिसू शकतं. याच्या व्यतिरिक्त अजून असा एक लोअर्समध्ये ऑप्शन आहे, म्हणजे पॅन्ट्स किंवा सलवार पजामा याच्या व्यतिरिक्त एक ऑप्शन आहे तो म्हणजे धोतर. धोतर आता पूर्वी जसं ते कॉटनचं धोतर सुती मिळायचे आणि मग ते नेसायला वगैरे लागायचे, तसं की आता कोणी करत नाही, म्हणजे काही जणं करतात, पण आपल्याला खूप वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशन्समध्ये आणि वेगवेगळ्या प्रिंटमध्ये सुद्धा, शिवाय काही डिझायनर्स आहेत जे खूप ट्रेंडी यंगस्टर्ससाठीचे असं सुद्धा धोतर रेडीमेड बनवतात. तर तुम्ही असे पण काही बेसिक कलर कॉम्बिनेशन्समध्ये घेऊन ठेवू शकता, जसं की सिल्वर असेल, गोल्डन असेल किंवा मग डार्क डार्केस्ट मरून कलर असतो तो असेल, म्हणजे काळ्याकडंच जवळपास जाणारी जी शेड असते कुठल्याही रंगाची, तर तशी तुम्ही घेऊन ठेवू शकता. तेही कॉम्बिनेशन तुम्हाला चांगलं करता येईल. आणि धोतर शक्यतो हे उपरण्यासोबत देतात मॅचिंग, तर त्याचं पण तुम्हाला स्टोलसारखं काही वेगळ्या पद्धतीचं styling करता येऊ शकतं. जर तुम्ही तुमच्या मित्राच्याच लग्नाला चाललेले असाल किंवा तुम्ही खूप जवळचं नाही आणि खूप लांबचं पण नाही, अशा मधल्याच कुठल्या तरी कॅटेगरीमध्ये लग्नाला चाललेले असाल, तर तुम्ही असे धोतर, उपरणं अशा सोबतचे पण कॉम्बिनेशनचे काही छान प्रकार करून बघू शकता. मुलांसाठी आजकाल वेगवेगळे प्रिंटेड कुर्तामध्ये पण खूप ऑप्शन्स आहेत आणि समजा नसेल तरीसुद्धा तुम्ही कॉटनचे बेसिक कुर्ते घेऊन खूप छान काहीतरी फंकी असं पेंटिंग त्याच्यावरती करून घेऊ शकता. बरेच पेंटिंग आर्टिस्ट असतात, इंस्टाग्रामवरती पण काही पेजेस आहेत जे तुम्हाला खूप छान बेसिक काही वर्क करून देऊ शकतात. तर तसंही काही फंकी थोडंसं स्टायलिंगसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. ती पण खूप जास्त कलर कलर आणि वेगवेगळे मिक्स अँड मॅच कॉम्बिनेशन घालून असेल आणि तिने खूप तशीच जर का ज्वेलरी कॅरी केली असेल आणि तुम्ही दुसरीकडं तुमचं तुमचं एक वेगळंच रंगांचा एक पिटारा जर तुम्ही उघडून बसलात तर ते म्हणजे बघायलाही ते असं खूप त्रासदायक होऊ शकतं. तर तसं करू नका काही, तुम्ही खूप बेसिक राहून त्यातल्या त्यात बॅलन्स करू शकता आणि मग ते फोटोसुद्धा नक्की चांगले येऊ शकतात. याशिवाय असंही एक ऑप्शन तुम्ही ट्राय करू शकता की आजकाल मुलीसुद्धा अनारकली असतील किंवा कुर्ते असतील तर तुम्ही ट्विनिंगच्या हिशोबा हिशोबाने तुम्ही दोघंही जणं म्हणजे जे कोणी तुम्ही नवरा बायको, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड किंवा कझिन्स असतील सगळे किंवा सगळ्या बहिणी असतील तर पैठणीचे जॅकेट्स असतात किंवा मग तशाच पद्धतीचं थोडंफार वर्क केलेल्या सेम प्रिंटचे वेगवेगळ्या रंगाचे जॅकेट्स, असं काहीतरी तुमच्या कपड्यांमध्ये styling करून तुम्ही म्हणजे एक कुठला तरी एलिमेंट आहे जो दोघांनी किंवा जो कुठला ग्रुप आहे त्या सगळ्यांनी सेम ठेवायचा आणि बाकी तुम्ही कपडे वेगवेगळे तुम तुम्हाला कसे त्या त्याला साजसं जे काही असतील म्हणजे अनारकली असतील, कुर्ता असतील, शर्ट्स असतील, जे काही तुम्हाला कॉम्बिनेशन वाटेल तर ते तुम्ही घेऊ शकता. तर असा एक सिंगल छोटासा एलिमेंट पण तुमचा ज्यावेळी तो ग्रुप लेवलवरती असतो तर ते सुद्धा सगळं खूप उठून दिसतं. म्हणजे आपण जर का ख्रिश्चन लग्न बघितली तर आपल्याकडं ते जे फोटोज येतात की नवरीच्या मैत्रिणी असतील किंवा नवऱ्यास नवऱ्या मुलाचे मित्र असतील तर ते सगळेजण साधारण सेम कलरमध्ये असतात आणि ते कलर खूप सटल असतात. म्हणजे जर तो इंडिव्हिज्युअल तुम्ही एक ड्रेस बघितलात ना तर हे काय लग्नाला घालून जायचं असं वाटू शकतं, पण ज्यावेळी एक ग्रुप अशा पद्धतीने येतो ना, त्यावेळेला तो खूप उठून दिसतो आणि साहजिकच जवळ जे कोणी लोक असतात ना, त्या सगळ्यांचं या ग्रुपकडं लक्ष वेधलं जातं. त्याच्यामुळं असं काहीतरी एक ग्रुपचं सुद्धा स्टायलिंग तुम्ही नक्की करून बघू शकता. तर या होत्या मुलांसाठीच्या किंवा मुलांच्या ग्रुपसाठीच्या किंवा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडसाठीच्या किंवा मग कझिन्स, जी काही तुम्ही भावंड आहात, तुम्ही मित्रमंडळी आहात, तुम्ही शेजारी शेजारी आहात, तुमच्या सगळ्यांसाठीचं ग्रुप स्टायलिंगची टिप ही तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा.